नवीन नियुक्ती झालेल्या आहेत, त्या संदर्भात सेनेत खदखद आहे, काय नेमकी भूमिका आहे?
की मुळात माझा वरिष्ठ काही पदाधिकाऱ्यांनी सांगितलेलं की जिल्हा प्रमुख म्हणून तुमचं नाव झालेलं आणि गेले महिनाभर मला वाटतं की काय आपल्याला सुद्धा समजलेलं, आपल्यातलेच बरेच पत्रकार मित्रांनी सुद्धा माझं अभिनंदन पण केलं होतं. पण काही आज उद्या आज उद्या करत राहिले आणि मला शेवटी सांगितले की दोन तीन दिवसात तुला बोलवून घेतो आणि तुझं नाव तुला निवडीचं पत्र देतो म्हणून सांगितलेलं. पण ऐनवेळी का बदललं आणि नाव माझ्याऐवजी दुसरं कसं काय आलं ह्याचं कोडं आजपर्यंत मला सुद्धा उलगडलेलं नाही. आणि दक्षिण शहर प्रमुख जे दिले, कारण तिथं मी ते का ते पद मागितलेलं नव्हतं, कारण मी मुळात पदाधिकारी होतो कोल्हापूर उत्तरचा समन्वयक, उत्तरच्या मग समन्वयकचे जे शहर प्रमुख उत्तरचं दिलं असतं तर ते समजू शकलो असतो. पण जिल्हा प्रमुख फायनल झाले आणि निश्चिंत राहून सांगायचं आणि ऐनवेळी दुसरा पदाधिकाऱ्याला नेमायचं हे काय बरोबर झालेलं नाही. त्यामुळं आम्ही किती वर्ष निष्ठावंत राहायचं आणि याच्या आधी बरेच निष्ठा आम्ही व्यक्त केलेली आहे, पावलोपावली सिद्ध करून दाखवलेलं आहे. शिवसेना आणि ठाकरे कुटुंबाशी आम्ही एकनिष्ठ राहिलेलो आहे. मग ज्यावेळी आम्ही निष्ठावंतांची ज्यावेळी वेळ येते किंवा निष्ठावंताच्या प्रामाणिकपणाचं फळ द्यायची किंवा त्याचा सन्मान करण्याची वेळ येते त्यावेळी मग आमच्या पाठीत का खंजीर खुपसला जातो, त्यावेळी आमच्या बाबतीत हात आखडा का घेतला जातो, याचं कोडं आहे आणि याचं वरिष्ठांनी याचा विचार करावा.
शेवटच्या काही तासात नाव बदललं गेलं, नेमकं काय पक्षश्रेष्ठींनी आपल्याला सांगितलं, काय फॉर्म्युला लागू केला की जेणेकरून हे बदलावं?
नाही, पक्षश्रेष्ठींच्याकडून तरी अजून तसं काही नाही, पण काही आमचे जे प्रमुख पक्षातले जे काही नेते आहेत त्यांनी त्यांच्याशी काल काल फोनवरून बोलणं झालेलं आहे. त्यांनी सांगितलेलं आहे की बाबा हा हे ऐनवेळी नाव बदललेलं आहे ते आम्ही मान्य करतो, पण काय याच्याबद्दल आम्ही वरिष्ठांशी बोलतो आणि तुम्हाला फोन करून तुला सांगतो, आपण साहेबांशी बोलूया, त्याला पण आम्ही तयार आहे. कारण आमच्या ज्या भावना आहेत असं जर काय कोण मधल्यामध्ये कोण करत असेल तर ते उद्धव ठाकरे साहेबांच्या कानावर सुद्धा गेलं पाहिजे. मग कोण हे मधल्यामध्ये असं करते हे हे बरोबर नाही ना. म्हणजे निष्ठावंता जर तुम्ही आपण आता निष्ठावान शिवसैनिक म्हणून सध्या आपण ज्या पद्धतीनं काम करतोय ती निष्ठा त्या निष्ठावंताला का डावलले गेले आणि हे काम कोण करते? म्हणजे एका बाजूला पक्षाच्या काही चढ उतार काळात म्हणजे ज्या उतार काळात जे राहिलेले आहेत त्यांच्यावरच अशी जर वेळ येत असेल तर याचा पक्षप्रमुखांच्या कानावर हे गेलं पाहिजे. तेच हा वेळ आहे ना, ही वेळ आली पाहिजे.
म्हणजे झारीतले शुक्राचार्य ओळखण्याची आता वेळ आली आहे.
मग का हे गेलं म्हणजे ते कशामुळे होते? मग आम्हाला जर सक्षम नव्हतं मग आधीच सांगायचं होतं अजून तुला काम करायचं, अजून एक दोन वर्ष थांब. युवा सेनेत असताना ज्यावेळी याच्या आधी सुद्धा झालेल्या माझ्याकडे फोटो सुद्धा आहेत की माननीय उद्धव साहेबांनी मला, मी आणि शिवाजीराव जाधव जे आहेत त्यांना आम्हाला पद मिळालेलं, त्यावेळी सुद्धा मला शहर प्रमुख दिलेलं आणि त्यावेळी पण सकाळी सेना भवनला दिलं आणि रात्री सामनाला पत्र जाणार ते थांबवलं. मीच त्यावेळी मोठे पण दाखवली की चला आमच्यातले शिवाजीराव जाधवांचं होतंय, मग तिकडं क्षीरसागरांच्या बसणारे दुर्गेश लिंगरज यांचं नाव होत नव्हतं. मग मी त्यावेळी सांगितलं चला मी थांबतो पण त्यांना घ्या, एकाना होते ना जाते, मला अजून युवा सेनेत आहे, मी अजूनही काम करतो. त्याच्यानंतर मला रायगड जिल्हा संपर्क प्रमुख दिलं, मग मी तिथं सुद्धा रायगड जिल्ह्यामध्ये जाऊन दोन वर्ष काम केलं. इथं पण नंतर ज्यावेळी परत ज्यावेळी माझी वेळ आली की बाबा हा मी लोकसभेला ज्यावेळी मंडलिकांच्या वेळी आक्रमकपणे काम केलं आणि इकडे त्यावेळी ज्यावेळी पद आलं त्यावेळी सुनील मोदी आणि रवी किरण इंगोले यांचं नाव आलं. मग ते तर त्यावेळी म्हणजे त्याच्या आधीच ते काँग्रेसमधून आलेले, मग त्यांचं पदाधिकारी नाव दिलं. आणि आता पण असं होत असेल आणि शिवसेनेचं ज्यावेळी जिल्हा प्रमुख म्हणून होते, मी म्हटलं इतके वर्षातून निष्ठेचं फल शंभर टक्के मिळणार, मग ऐनवेळी का डावललं जात आहे?
आपण पाहत आहात Mavala News twenty four, सर्वसामान्यांचा बुलंद आवाज.